आज दिनांक 2 ऑक्टोबर दसरा सणाच्या शुभ मुहूर्तावर मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाच्या संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या शुभ हस्ते मोठ्या थाटामाटात पार पडला असून यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुखेड नगर परिषदेचे माजी नगर अध्यक्ष सन्माननीय श्री गंगाधरराव गोविंदराव राठोड, तर प्रमुख अतिथी म्हणून मराठी पत्रकार संघाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष माननीय संतोष पांडागळे साहेब. मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाला आपल्या हक्काचं लवकरच पत्रकार भवन उभारू असं आश्वासन कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी दिले आहे. TV Sahyadri न्यूजसाठी मुखेडतून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
भाजपाचे माहेश्वरी समाज सेलचे जिल्हाध्यक्ष जगदीशजी बियानी, हनुमंतराव नरोटे, व्यंकटराव जाधव सर, ज्यांनी 50 वर्ष या गावामध्ये वर्तमानपत्राचं वितरण केलं, ते माझ्या वडिलांचे मित्र शंकररावजी संगेबार, ज्ञानेश्वर पाटील डुमने, सर्व सन्माननीय व्यासपीठ, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते मुखेड मराठी पत्रकार संघाचे सर्व सदस्य, आता कोणाचं नाव घेत नाही, सर्वच माझ्या परिचयाचे आहेत, सर्व पत्रकार बांधव, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम उपस्थित सर्वांना मी विजयादशमीच्या तथा धम्म परिवर्तन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाच्या संपर्क कार्यालयाचं औपचारिक उद्घाटन माझ्या हस्ते पार पडलं असं मी जाहीर करतो. मी सर्व आमच्या पत्रकार बांधवांना उपस्थित सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो, कारण पत्रकारांचं एक संपर्क कार्यालय असावं, माझ्या माहितीप्रमाणे ही संकल्पना सगळीकडे नाहीये. ही आगळी वेगळी संकल्पना मुखेडच्या पत्रकार बांधवांनी या ठिकाणी पुढे आणली, हे कार्यालय त्यांनी बनवलं आणि भविष्य काळामध्ये या कार्यालयाच्या माध्यमातून इथल्या सर्व या तालुक्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, जे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांना आमचे पत्रकार बांधव त्यांच्या लेखणीतून वाचा फोडतील अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. आपल्या सर्वांची ही मागणी होती. आताही पांडागळे साहेबांनी मागणी केली की पत्रकार बांधवांसाठी पत्रकार भवनची निर्मिती आपण करावी. नगरपालिकेकडं त्यांच्या मालकीची जागा नसल्यामुळं आतापर्यंत जे बांधकाम होऊ शकलं नाही, ज्याप्रमाणे पत्रकार बांधवांची मागणी आहे त्याचप्रमाणे डॉक्टरांची मागणी आहे की IMA आणि वैद्यकीय शिक्षण संस्थेला या ठिकाणी त्यांना एक हॉल बांधकाम करून द्यावा. सेवानिवृत्त सैनिक आहेत आमच्याकडं, त्यांची मागणी आहे की त्यांनाही एका सेवा सैनिक भवनाचं निर्माण करून द्यावं. ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनर असोसिएशन आहे, तर अशा या जवळपास 4 संघटना आहेत की ज्यांना ते नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जागा मागत आहेत. मागच्या काळामध्ये आपल्याकडे जागा उपलब्ध नव्हती, परंतु आता बाबू सावकार डबळावर यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. बरं ठीक आहे, नाही थोडासा मागे घेतो. त्याने होकार दिला नव्हता, त्यांनी तिकडे हात दाखवला होता, तर मी तिकडे पाहतो आणि ज्या ठिकाणी स्वर्गीय गोविंदराव राठोड यांच्या स्मरणार्थ आपण एक मोठं सभागृह बांधलंय, BSNLच्या ऑफिसच्या बाजूला त्या कोपऱ्यामध्ये एक 3-4 हजार स्क्वेअर फीटचा जर प्लॉट आपण त्या ठिकाणी बांधकाम केला तर G+3 असं जर आपण एक इमारत बांधली तर 5 कोटी रुपयामध्ये ही अद्ययावत इमारत त्या ठिकाणी होऊ शकते. आणि या चारही संघटना म्हणजे पत्रकार भवन सगळ्यात वरच्या माळ्यावर, कारण आमचे सगळे पत्रकार तरुण आणि तडफदार आहेत. दुसरं जे आहे दुसऱ्या माळ्यावरती राहतील आमचे डॉक्टर्स, पहिल्या माळ्यावरती राहतील आमचे सैनिक, थकलेले बिचारे ते सेवानिवृत्त झालेले, आणि ग्राउंड फ्लोअरला असतील पेन्शनर्स. असं G+3चं जे आपण नियोजन आपण करत आहोत, लाडकी बहीण योजनेमुळे थोडंसं आमच्या सरकारची आर्थिक स्थिती तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे काही पैसे आम्हाला प्राप्त झाले नाहीत. पण मी तुम्हाला अभिवचन देतो की आता नगरपालिकेला जो निधी प्राप्त होईल याच्यामध्ये पहिलं काम आपण हे भवन या ठिकाणी उभा करूया आणि समाजातल्या या चारही एलिमेंट्सला आपण त्या ठिकाणी त्यांच्या मागणीला आपण सन्मान करू आणि हे बांधकाम आपण करून त्यांना आपण न्याय देऊया. आणि तोपर्यंत सर्व पत्रकार बांधवांना मी या ठिकाणी शब्द देतो की आपण वारंवार उल्लेख केला की एका छताखाली सगळे पत्रकार आले पाहिजेत, त्यासाठी आम्ही संपर्क कार्यालय भाड्याने घेतलंय. या कार्यालयाचं भाडं आपला पत्रकार संघ भरणार नाही, याचं जेवढं भाडं होईल ती भारतीय जनता पार्टी मुखेड भरेल. जोपर्यंत आपलं पत्रकार भवन होणार नाही तोपर्यंत या आपल्या कार्यालयाचं भाडं आम्ही भरू. त्यामुळं आता आपली संपूर्ण जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. त्यामुळं सर्व पत्रकार बांधवांना मी पुन्हा एकदा माझ्या वतीने शुभेच्छा देतो.